नमस्कार शेतकरी बंधूंनो, खरीप हंगाम तोंडावर आलाय आणि आपण निश्चितच सोयाबीनचं कोणतं वाण लावावं, यावर्षी पेरावं याचा विचार करत असाल. यावर्षी बुस्टर संशोधित पाच वाणं बाजारात उपलब्ध आहे आणि या पाचही वाणांचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहेत. आपल्याला जे योग्य वाटतं त्या वाणाची आपण निवड करावी. सगळ्यात पहिले नवीन वाणांपैकी हुतुतू आणि खो खो हे दोन पांढऱ्या फुलाचे आणि चारकोल रॉट या रोगाला सहनशील, विदर्भामध्ये जे अचानक सोयाबीन वाढलं त्याचं कारण चारकोल रॉट आणि क्लोरेशियम रॉट हे आहे. त्या रोगाला सहनशील असलेलं हुतुतू आणि खो खो हे दोन वाणं आहेत. या दोन्ही वाणांचा कालावधी हा त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवस आहे. याच्या शेंगावर लव असते, त्यामुळं आळीसुद्धा या याला त्रास देत नाही आणि उत्पादन क्षमता या दोन्ही वाणांची चांगली आहे. त्यानंतर मागच्या वर्षीसुद्धा आपण काही प्रमाणात वाण दिलं होतं, यावर्षी मोठ्या प्रमाणात ज्याची मागणी आहे असं आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर हे वाण केसाळ शेंगा, केसाळ पानं, केसाळ फांद्या असल्यामुळं याच्यावर पांढरी माशी येत नाही, त्यामुळे येलो मोझॅक येत नाही, आळी या वाणावर त्रास देत नाही, शेंगा खात नाही. यानंतर पांढरी माशी, वानू, गोगलगाय सुद्धा या वाणावर बिलकुल जात नाही आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात या वाणाची मागणी आहे. चौथं वाण हे आपलं त्र्यंबक, ज्याच्या मुळांची रचना खूप चांगली आहे, त्यामुळं खोल मुळं जातात. पानबसन जमीन, चिभाड जमीन किंवा हलके जमिनीमध्ये सुद्धा, म्हणजे पाण्या कमी पाण्याचा किंवा जास्त पाण्याचा ताण सहन करणारं वाण आहे. मराठवाड्यासाठी अत्यंत उपयुक्त वाण आहे. त्याचं नाव आहे त्र्यंबक, नंबर आहे त्र्याऐंशी पस्तीस. आणि पाचवं वाण अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी म्हणजे सई. या वाणाचं वैशिष्ट्य हे उभाट वाढणारं, उंच वाढणारं वाण आहे. याला हे मशीन कटिंगसाठी उपयुक्त वाण आहे. खाली बुडापासून चार पाच इंचाच्या वरतीच शेंगा लागतात, चार दाण्याच्या शेंगा आहेत काही प्रमाणात आणि दाण्याचा आकार सुद्धा मोठा आहे, उत्पादन क्षमता याची सुद्धा चांगली आहे. हे पाचही वेगवेगळ्या वाणांच्या सर्वच वाणांमध्ये उत्पादन क्षमता चांगली असून आपल्याला हे वाणं निवडताना आपल्या इच्छेनुसार, पण मी यावर्षी असा आग्रह करेल की बाबा शेतकऱ्यांनी एकाच वाणावर पूर्ण विसंबून न राहता वेगवेगळ्या प्रकारच्या वाणांची यावर्षी निवड करावी. यात संशोधित वाणं बुस्टरचे मी सांगितले ते आणि सुधारित वाणांमध्ये सगळेच वाणं आहेत. धन्यवाद.